मुख्य पिकांच्या जोडीला भाजीपाला पिकं घेतल्यास हातात पैसा खेळत राहतो, या सूत्राचा वापर सांगलीचे किरण ऐतवडे यांनी गेल्या वीस वर्षांपासून केला. त्यांच्याकडच्या दोन एकरावर वर्षभर ते भाजीपाल्याची पिकं घेतात. यंदा त्यांनी अर्ध्या एकरावर वरणाची म्हणजेच पावट्याची लागवड केली आहे. पाहुयात या पावट्याची शेती.
सांगली जिल्ह्यातील तुंग गावाचे शेतकरी किरण ऐतवडे आर्थिक परिस्थितीमुळे सातवीपर्यंतच शिक्षण त्यांना घेता आलं. यानंतर सरळ शेतीकामात लक्ष घालावं लागलं. घरच्या चार एकर शेतीत त्यांनी राबण्यास सुरुवात केली. यापैकी दोन एकरात ऊसाचं तर दोन एकरात भाजीपाला आणि फुलशेती सुरू केली. उडीद, तूर, ज्वारी, गहू आणि इतर पिकांचे प्रयोग केल्यानंतर सात वर्षांपूर्वी त्यांनी वरण्याचं म्हणजेच पावट्याचं पीक घेण्यास सुरुवात केली. आजही ते पावट्याचंच पीक घेतात.
वरणाचे पीक सात वर्ष झाले घेत आहे. उत्पन्नाला खर्चाची बाजू ही कमी आहे ह्याची सगळ्या पिकापेक्षा, आणि उत्पन्न मार्केट बी चांगलं मिळत असतं. इकडल्या आम्हाला लोकल मार्केट इथं मिळत असल्यामुळं आता आम्हाला काही पुण्याला कुठं मार्केटला जायला लागत नाही. आणि तूर उत्पन्न किंवा ही उत्पन्न बाकीचे उत्पन्नापेक्षा हे उत्पन्न पैसे चार हाताला लागतात. ऊसाच्या पिकाला अठरा महिने लागतात, त्याच्यापेक्षा ही पीक आम्हाला मजबूत चांगलं वाटतंय.
यंदा उन्हाळ्यात त्यांनी या पंचवीस गुंठ्यातील जमिनीची चांगली नांगरट करून घेतली. त्यात शेतीत पडलेला सर्व पालापाचोळा काढला. तीन ट्रॉली शेणखत घातलं. साडेचार फुटांच्या सरी सोडून ठिबकच्या लॅटरल अंथरल्या आणि पाच जूनला लॅटरलच्या दोन्ही बाजूला सव्वा फुटाचं अंतर सोडून झिगझॅग पद्धतीने वरण्याच्या बियाण्याचं टोकण केलं. यासाठी त्यांनी एस एफ बी थ्री या जातीचं वरण्याचं बियाणं वापरलं.
मी बेडवर दोन तास पहिला पाणी तो सोडून घेतले. दोन तास पाणी सोडून घेतल्यानंतर सरपंच जातीचे बियाणे घेतले, ते जे मी टोकणीला जुपी केली. दोन तास पाणी सोडून घेतल्यानंतर डोकणी चालू केली. सरपंच जातीचे बियाणे ते जिगजॅग पद्धतीने टोकणी चालू केली.
आठ ते दहा दिवसात पिकाची उगवण झाली. उगवणीनंतर प्रत्येक चार दिवसांनी ठिबकमधून पाणी आणि खतं दिली. सुरुवातीला युरिया आणि त्यानंतर तेरा चाळीस तेरा एकोणीस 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 शून्य बावन्न चौतीस अशी खतं दिली. कीड रोगांच्या नियंत्रणासाठी गरजेनुसार फवारण्या घेतल्या.
ती टोकणी चालू केल्यानंतर चार दिवसानंतर मी कोरोफास कीटकनाशक केळी किडी मुंगी आळी ही काय ते होऊन पीक बाद होऊ नये म्हणून सोडलं. ते सोडल्यानंतर दहा दिवसानंतर मी पहिला युरिया सोडला. युरिया सोडल्यानंतर पुन्हा दहा दिवसानंतर पुन्हा उगवण झाल्यानंतर पुन्हा पुन्हा तेरा चाळीस तेरा एक एकोणीस, पुन्हा दहा दिवसानंतर बारा एकसष्ट झिरो झिरो पन्नास अशी दहा दहा दिवसांनी मी अंतर बघू त्याचे टेप बाय टेप असे पाच ही, ही दिल्या, पाच पाच किलो प्रमाणे त्याला ही दिले.
लागवडीनंतर पंचावन्नाव्या दिवसापासून वरण्याच्या शेंगांची तोडणी सुरू झाली. दररोज सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत किरण यांची पत्नी आणि दोन मजूर या शेंगांची तोडणी करतात. आतापर्यंत आठ तोड्यात दीड टन वरण्याच्या शेंगांचं उत्पादन मिळालंय. याला व्यापाऱ्यांनी सरासरी वीस रुपये किलोचा दर दिलाय. यातून त्यांना तीस हजार रुपये मिळाले. अजून दीड महिना तोडा सुरू राहणार असून यातून अजून दीड टन वरण्याच्या शेंगांच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. म्हणजेच अजून तीस हजार रुपये यातून मिळतील. बियाणं, खतं, मजुरी आणि वाहतूक असा दहा हजारांचा खर्च झालाय. म्हणजेच फक्त पंचवीस गुंठ्यातून खर्च वजा जाता किरण यांना पन्नास हजारांचा निव्वळ नफा होणार आहे.
मार्केट आमचं जास्तीत जास्त कोल्हापूर, सांगली, आष्टा, इस्लामपूर असे याला जातात. आणि त्यातून जो राहतो तो आम्ही लोकल मार्केटला गावातच देण्याची व्यवस्था दहा किलो पाच किलो अशा पद्धतीने करत असतो. एकूण माझे साठ हजार रुपये होणार. साठ हजार रुपये मध्ये माझे वजा पंधरा दहा हजार रुपये केले. दहा हजार रुपये केल्यानंतर मला एक पन्नास हजार रुपये तर वर्ष पाच महिन्याकाठी मला वरण्याचे शिल्लक राहतात.
कोल्हापूर सांगली पट्ट्यातील बहुतांश शेतकरी मुख्य पिकाच्या जोडीला भाजीपाला पिकांची लागवड करतात, ज्यामुळे वर्षभर शेतकऱ्यांच्या हाती पैसा खेळता राहतो. किरण ऐतवडे यांची ही वरण्याची शेती याचंच एक उत्तम उदाहरण आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Sangli.